तर गाईज बघा इकडे गाईज.
त्यासाठी आता तुम्ही टकलं केलं तुम्ही. आमचं काय, आम्ही आमचं बालपण बघतोय.
गाईज काय जरी झालं ना, हे माझी टोपीच काढते.
बाल
हॅलो गाईज, बघितलं गाईज, हे लहान पोरापेक्षा लहान व्हायला लागले. हे बघा तिकडं तिकडं लहान पोरं खेळतात आणि हे बघा,
बदनाम ना पाय नको बस. आहे उतर खराब झाले, ए खराब झाले.
बघितलं गाईज, लय बेकार आहे हे, इथं घालवायला लागले. काय काय आम्ही <laughs> झोका खेळतो बघते. हे बघा, काही सवाची मजा करू नाही का?
मला माहिती, मला माहिती. अरे स्कॅन करायला लागला तो आपल्याजवळ.
हा काय आठवलं आम्ही?
अरे ते गार्डनचे दिवस आठवले म्हणतोय.
बघितलं आम्ही शाळेत असताना आहे ना, तो गार्डनला जायचो शाळा सुटल्यानंतर.
होय, शाळा सुटल्यावर नाही, शाळेवर कल्टीवर.
ओय ओय, अरे नवीन इन्व्हेन्शन गाईज, इकडे बघा, हे बघा हातावर काही आहे.
अरे घसरगुंडी आपली.
उई
ओय ओय, अरे कुणी काय केलं? आम्ही बघ तू पाय दिला.
आव्या, चला काही आपण पण जाऊ रे, नाही का?
वाटतंय.
ओय अरे लय हलतंय गाईज, ही बघा घसरगुंडी गाईज, लय हलते बेकारी
एखाद्याच्या मोकांडी एकटा.
गाईज. आम्ही
यो परत आहे, परत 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 आहे तुमच्या चल.
चला गाईज परत.
मांजे येते मांजे. आता यो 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 यो
होय गाईज, लय हलतंय बेकारी, पडलो ना लय लागल. ए ये वर, चल लवकर. हॅलो ये वर,
ये ना खाली.
तू खाली आहे का?
ढकले ढकल.
गाई असं पायवरी कर नाही का, लय घाण जातोय.
अले का जाते. हो काही त्याच्या इकडं.
बघा इथं आता हे खेळतोय. गाईज लय बचावर आपटलंय ते.
गाणं लय गाणं
नाही नाही रे, पिवडा नाही येत.
मला माहित.
अरे असलं ना.
पियुष बस.
पियुष ह्याच्यावर बस नाही का तू? ह्याच्यावर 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 बस.
बघ कोण पहिले बसतंय.
हम्म. बस बरं पिवड्या बसला ए बाई.
पैसे लागतात का मला? पैसा नाही सब चालतंय, फिर दोस्ती ठेवणी काय.
दो बीस रुपया देगा.
हा दमला काय?
भाऊ मी लय खेळलोय माहितीये का?
ए, अभि दमलाय, उभा राहू घ्यायचं.
रा बरं जा बरं, किती दम आहे बघू.
हे फ्लिप ऑफ पाहिजे होती रे, लय मजा लागते.
गाई जेव्हा काय करताय आबे आज डोकं पकडू चालव नाही का?
अबे ये.
गाई हे कमी आहे का? हे बघा कमी आहे का?
स्नॅप टाकतो ना. गाडी झोडपतून जाऊ.
आता आम्ही चाललोय
गाडी झोडपतून.
घरी. बघा अरे आणखी हिंडतेत झाडं झुडपं झाडं झुडपं करत करत. चला गाई जाऊ आपण. आपण नाही झाडं झुडपं करायचं आपण. आता आम्ही जाणार पियुषच्या इथं टेम्पो मध्ये बसणार गाईच. हे बघा कशी चालते. ह्याच्यासोबत जाऊ आपण. हॅलो गाईज, मी तुमचा लाडका तेजस वाघमारे.
हाय गाईज, मला बघा कसं बसावलं गाईज यांनी. आम्ही गाडीत बसले चौघ.
आम्ही आता गाडीत बसतोय. बघितलं तुम्ही आम्ही गार्डनला होतो.
आईच्या गावात रे भाई.
हे बघा हे काय खेळतात बघा, काय लाज आहे का ह्याला?
कसलं भारी गेलते. गाईज ए
हे बघा
हे बघा, हे- हेच हेच गाईज ते हेच पोरग guys.
You see this guys?
<laughs> सीधीच काय
Number.
हो का, हो का, गाईज?
ओ परत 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 काय याडे शेवटपर्यंत नेलती मी.
गाईज खेळता येत नाही त्याला, खेळता येत नाही गाईज त्याला. <laughs> शेवट आहे का त्या गेमला?
अरे फास्ट केली रे मी, लय गाडी फास्ट पळवली.
बघा गाईज.
तू असं कर करता करता आमची गाडी शिकशील.
बरं तुमचं जाऊ दे, मी मी का मला काय असं कोंबलाय तुम्ही?
काय म्हणला?
असं करता करता ते गाडी शिका ना अशी आमची प्रत्यक्षात.
बघितलं का?
हं बरं ऐक ना, ते जाऊ दे, तुम्ही का मला असं कोंबलाय माग?
हम्म
अरे
बघितलं काय त्याला कसलं केलं आम्ही.
माग टाकलं काही पाय तर बघा, पाय तर बघा कसे केले गाईज माग ना. बघा इकडून बसलंय, इकडून बसलंय. जाऊ दे गाईज, आता काय मित्र आहेत गाईज, मित्र.
जाऊ दे. कोण म्हणतो गाडी कशा शिकला?
मित्र हे माहिती का, हे इंजिनियर आहे आमचा.
डॉक्टर आहे.
<laughs> वर बघ इंजिनियर साहेब, <laughs> देशाचं भविष्य
दे- दे- देशाचं भावी, देशाचं भविष्य हे भविष्य.
हा
आय त्याला बर
काय हे तो काय तो काय
I T level
मेकॅनिकल
mechanic.
Mechanical आहे का? हा अकाउंटंट आहे आपला, अकाउंटंट.
गाईज. <laughs>
तो कोण आहे? हे बघ मेकॅनिकल, मेकॅनिकलच आहे.
गाईज गाईज नाही
आणि मी तुमचा साधा भोळा ते वाघमारे ब्लॉगर.
साधा वडा लपडे वडा.
हो गाईज, यो कोण आहे माहिती का तुम्हाला?
<laughs> कोण नाही काय
भरतीचा माणूस आहे गाईज यो.
साधे वडा लपडे वडा.
<laughs> साधा बाळात लपडे थोडा.
तुमच्यासाठी मी ब्लॉगर आहे गाईज.
गाईज, तर तुम्ही आता झोपा. आमचा तेजसचा जरा ब्रेकअप झालेला आहे, तर त्यासाठी आता तुम्ही टकलं केलं तुम्ही.
तर गाईज बघा इकडे गाईज,
आमचं काय, आम्ही आमचं बालपण जगतोय.
गाईज, काही जर झालं ना, हे माझी टोपीच काढते.
बालपण जगा गाईज तुम्ही पण, आम्ही पण आमचं बालपण जगतोय. तर तुम्ही झोपा.
डॉक्टर राविंग सोबत डॉक्टर राविंग सोबत सध्याला बालपण जगायला चालू आहे.
बघ गाईज.
गुदमरला रे, गुदमरला.
चला गाईज, आजचा ब्लॉग इथे संपतोय. Good night. तुम्ही झोपा, मला झोपू द्या. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा अँड चॅनलला आपल्या शेअर करा.
त्याच्या त्याच्या स्नॅपर स्नॅपर त्याच्यात स्नॅपर.
Bye bye guys,
बघा काय, बघा काय, स्नॅप काढ, स्नॅप काढ.
bye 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 कर रे.
Bye bye guys.
ए आम्ही बाय बाय कर.
बाय पिल्ले.
ए Bye bye कर,
मयूर bye bye.
बाय
अम्या
बाय.
बाय, tata, see you, good night.
चला गाईज, तुम्ही आम्ही आम्ही सगळ्यांनी तुला तुम्हाला बाय बाय केले.
मुतून झोपा.
तर काय एकदा बघून जावा.